Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
पुणे, नाशिक, हैदराबाद, मंगळुरू, औरंगाबाद, परभणी, लातूर येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist chiropractic doctor Shaikh Imam यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प लातूर, परभणी, हिंगोली, शादनगर, हैदराबाद, औरंगाबाद, पुणे, नाशिक, नंदुरबार, सुरत इथं रुग्णांच्या आग्रहानं आयोजित करण्यात आला आहे. जुनाट वेदनाग्रस्तांनी दहा ते पंधरा मिनिटातच वेदनामुक्त व्हावं असं आवाहन डॉक्टर शेख इमाम यांनी केलं आहे.
पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, बेंगळुरू, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि लातूर येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist doctor Shaikh Imam यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहाने लातूर या ठिकाणी दिनांक तेरा, चौदा, पंधरा एप्रिल रोजी तीन दिवस, परभणी या ठिकाणी सोळा, सतरा एप्रिल रोजी दोन दिवस, हिंगोली या ठिकाणी अठरा, एकोणवीस, वीस एप्रिल रोजी तीन दिवस, शादनगर, हैदराबाद या ठिकाणी बावीस, तेवीस, चोवीस एप्रिल रोजी तीन दिवस, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रोजी तीन दिवस, पुणे या ठिकाणी एकोणतीस, तीस एप्रिल रोजी दोन दिवस, तर नाशिक या ठिकाणी एक, दोन मे रोजी दोन दिवस, नंदुरबार या ठिकाणी तीन, चार, पाच मे रोजी तीन दिवस, सुरत मध्य प्रदेश या ठिकाणी सहा, सात, आठ मे रोजी तीन दिवस हा वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या थेरपीच्या जादुई स्पर्शाने मान, पाठ, कंबरदुखी, मणक्याचे गॅप, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, नस आखडणे, नस दबणे, मणक्याचे आजार कमी होतात आणि दहा ते पंधरा मिनिटात वेदना गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला आहे. आपण देखील जुनाट वेदनाग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या थेरपीचा आणि आयुष प्रमाणित औषधांचा एकदा अवश्य लाभ घ्यावा. तसेच रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी शहाऐंशी शून्य पाच शून्य सात सदोतीस सत्त्याण्णव या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर शेख इमाम यांनी केले आहे.
अ, काय नाव आपलं?
आशा सोमनाथ कांबळे.
कुठून आलं?
उस्मा धाराशिव जिल्हा.
धाराशिव जिल्हा. काय त्रास होता?
मणक्याचा पूर्ण उजवी बाजू दुखत होती माझी.
किती वर्षांनी दुखू लागले?
एक सात वर्ष झालं दुखत होती.
सात वर्षे.
हां, सात वर्ष झालं दुखत.
सात वर्षे. त्याच्यामुळे काय व्हायचं तुम्हाला चालताना, बसताना, उठताना?
खूप माझ्या म- कमरेमध्ये त्रास व्हायचा. उजवा पूर्ण पाय दुखायचा, हात दुखायचा आणि मला असं जास्त वजंही उचलू वाटत नव्हतं.
म्हणजे एवढा त्रास व्हायचा.
हो, एवढा त्रास होत होता.
झोपताना त्रास होता का?
झोपताना असं उजव्या कुशीवर झोपलं की चांगलं झोप वाटायचं, डाव्या कुशीवर झोपलं की झोप यायची नाही.
त्रास व्हायचा. आणि चालताना?
हां, चालताना बी जास्त चाल केली की जास्त पाय दुखत होता माझा, पूर्ण उजवा पाय दुखायचा.
मग आता तुम्ही धाराशिव म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातून इथं पुण्यामध्ये आलो, कासरवाडी नाशिक फाट्याला आपल्या डॉक्टर शेख इमाम साहेबाकडे.
हां. हां. हां.
त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झालो तुम्ही आणि काय काय त्रास कमी झाला आणि कसं वाटायले?
एक मला एकदम फ्रेश वाटायलं आणि माझे पंधरा ते वीस मिनटामध्ये मला खूप छान वाटायलं.
हां, म्हणजे सात वर्षाच्या वेदना पंधरा वीस मिनिटात गायब झाल्या.
हो.
दत्तात्रय सुरवसे.
कुठून आला?
मी सोलापूर जिल्हा अक्कलकोट तालुका कुरनूर येथून आले आहे.
ओके, कुठं आला?
मी इथे लातूरला सरांकडे आले.
लातूरमध्ये. ओके, डॉक्टर शेख साहेबाकडे आलो.
हो.
काय काय त्रास होतो तुम्हाला?
माझा ॲक्सिडेंट झाला होता. माझ्या कमरेची नस दबली होती, त्यामुळे गुडघे दुखत होते, सीटवर कळा येत होत्या माझ्या आणि एक पाय माझं लहान झालेलं होतं.
किती वर्षांनी त्रास होतो पूर्ण तुम्हाला?
एक वर्ष झालं कंप्लीट.
त्याच्यामुळे काय काय त्रास होतो चालताना, बसताना, उठताना, झोपताना?
बसता उठता तर येतच नव्हतं, मांडी पण घालता येत नव्हती मला आणि वॉकिंगला वगैरे जाता येत नव्हतं.
हां, म्हणजे एवढा त्रास होतो तुम्हाला एक वर्षापासून.
एवढा त्रास होता एक वर्षापासून.
मग तुम्ही डॉक्टरांना नाही दाखवले?
खूप दाखवले आम्ही, खूप ऑर्थोपेडिकला दाखवलं, डॉक्टर मन्मथराव दाखवलं, कोठाडे याला दाखवलं, वळसंग सोलापूरमध्येच आपण पुण्यालाही दाखवले मी.
कुठं कुठं दाखवले? नाही नाही कुठं कुठं दाखवले सोलापूर जिल्हा सोडून? पुण्याला पण दाखवले.
हां, दाखवलं नाही झाला मला, कंटिन्यू त्रास आहे.
म्हणजे सोलापूर पुणे दाखवले. मग त्रास कमी नाही झाला? कंटिन्यू त्रास चालूच. मग आता जे आपले डॉक्टर साहेब आले पुण्याहून, शेख इमाम साहेब लातूरमध्ये, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झाला तुम्ही?
हो. मला एक पंधरा मिनिटामध्ये वेदनामुक्त झाले.
आता काय त्रास होते?
आता सध्या तर काहीच त्रास नाही आहे, काहीच नाही.
सध्या काहीच नाही, म्हणजे पूर्ण त्रास ओके झाले.
ओके.
मला पाठीचा लोअर बॅकचा त्रास होता आणि आठ वर्षापासून त्रास होता तो.
हां, आठ वर्षापासून.
हं.
त्याच्यामुळे काय व्हायचं तुम्हाला चालताना, बसताना, उठताना, झोपताना?
मला बसताना बसताना झोपता एका साईडला असं एका टाय टायमाला झोपता येत नव्हतं व्यवस्थित.
हां,
लगेच कुशीवर चेंज करायला लागायचं आणि मग चक्कर यायची कधी कधी.
ओके. चक्कर यायची, म्हणजे एवढं पेन व्हायचं. आणि बसताना
एवढं पेन व्हायचं. बसताना पण व्हायचं.
आणि चालताना?
नाही, चालताना तर व्हायचंच आहे.
चालताना म्हणजे व्हायचं, बसताना व्हायचं, झोपताना व्हायचं, म्हणजे कंटिन्यू पेन होता सहा वर्षापासून.
चालताना व्हायचं हो. कंटिन्युअस पेन राहायचं. हो हो.
सहा वर्षे.
सहा वर्ष.
मग सहा वर्षे डॉक्टरला नाही दाखवलं? किती डॉक्टरला दाखवलं सहा वर्षात?
डॉक्टर खूप खूप डॉक्टरांना दाखवलं.
तरी कमी नाही झालं.
नाही झालं काहीच.
म्हणजे सहा वर्षापासून वेदनाग्रस्त तुम्ही.
हो.
मग आता जे आपले डॉक्टर साहेब आले पुण्याहून, डॉक्टर शेख इमाम साहेब, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झाला तुम्ही?
मला पंधरा मिनटात.
पंधरा मिनिटामध्ये एकदम ओके?
पंधरा ते वीस मिनिटात एकदम ओके, एकदम पेन गेलं.
पंधरा ते वीस मिनिटामध्ये. आता काय त्रास होते? झोपून बघितलंय?
हो.
हे हात दुखत होते, सहा महिने झालं दुखत होता.
हां, सहा महिने.
हां, लय चमकत होता, म्हणजे पाठीमागं सुद्धा जात नव्हता, काहीच नाही.
हां,
पण इथं आल्यापासून
आणि वर
वरच बी नव्हता जात, म्हणजे कुठल्या साईडला.
म्हणजे एवढा त्रास व्हायचा, एवढा त्रास व्हायचा
हां, सा लय झोपत झोपत तर लयच रातभर कसलीच झोप लागत नव्हती.
सहा महिन्यापासून.
सहा महिने झालं.
मग सहा महिने तुम्ही डॉक्टरला नाही दाखवले?
दाखवले की जवळजवळ आम्ही दहा पंधरा हजार रुपये खर्च केला हातासाठी.
किती डॉक्टरला दाखवले मग? दहा तरी कमी नाही झाले.
तीन डॉक्टरांना दावले आम्ही, कमी नाही झाला.
मग सहा महिन्यापासून वेदनाग्रस्त तुम्ही, सहा महिने.
हो, सहा महिने.
मग आता तुम्ही
मग माझ्या मिस्टरांनी यूट्यूबवर तुमचं बघितला आणि मग आम्ही आलो इथं.
मला गुडघ्याच्या खाली ना
हां, पायामध्ये.
पायामध्ये त्रास होता मला आणि दोन वर्षापासून त्रास होता मला.
ओके. दोन वर्षे काय झालं होतं?
दोन वर्षापासून त्रास होता. पाय थोडासा स्लिप झाला होता माझा, त्याच्यामुळं हां स्पेशलिस्ट केले.
ओके, मग तेव्हापासून त्रास चालू आहे दोन वर्षापासून.
हो,
मग किती डॉक्टर दाखवले दोन वर्षामध्ये?
सहा डॉक्टर झाले आणि शेवटी नगरपालिकेच्या हॉस्पिटलला पण जाऊन मी प्लॅस्टर वगैरे करून आले होते.
सहा. प्लास्टर पण केले तरी त्रास कमी नाही झाला दोन वर्षे दोन वर्षे.
केलं होतं, हो, तरी नाही झाला काही. दोन वर्ष दोन वर्ष.
मग आता जे आपले डॉक्टर शेख इमाम साहेब आले त्यांच्या थेरपीने दोन वर्षाच्या वेदना किती मिनिटात गायब झाल्या?
पाच मिनिटात गायब.
कंबर, मान, पाठ दुखत होती.
किती वर्षांनी त्रास होता?
पंधरा वर्षापासून.
किती वर्षे?
पंधरा पंधरा हो हो.
पंधरा वर्षापासून वेदना होत्या, पंधरा वर्षे. त्याच्यामुळे काय व्हायचं मग तुम्हाला?
चक्कर यायचे.
चक्कर यायचे.
हा, बसवलं जात नव्हतं.
मांडी घालून बसता येत होता का?
नाही.
मग जेवण कसं करत होतं?
हे असं पाय करून जेवायची.
पायावर करून जेवत होतं,
असं पाय वर करून जेवण करायची.
म्हणजे असं मांडी घालून बसता येत नव्हतं पंधरा वर्षापासून.
नाही मान. हो, पंधरा वर्ष.
आणि चलताना चलताना
हा, चालताना तोल जायचे.
तोल जायचं,
हो, असं वाटायचं इकडं पडेल का इकडे पडून जाईल.
म्हणजे एवढा त्रास होता.
हो, खूप त्रास.
आणि झोपताना
झोपताना बी चक्कर यायची, असे हात मान खाली ठेवायची आणि मग झोपायची.
म्हणजे एवढा त्रास होता पंधरा वर्षापासून, पंधरा वर्षे.
हो, पंधरा वर्षापासून.
मग तुम्ही डॉक्टरला नाही दाखवले, कमी नाही झाले?
खूप डॉक्टर झालेले. नाही, कुठेच नाही.
मग आता तुम्ही डॉक्टर शेख इमाम साहेबाकडे आलो आपल्या नाशिकमध्ये, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झालो तुम्ही?
दहा मिनिटात.
N T V news Marathi, Latur.